गणित दिलेलं आहे, एका आयताची लांबी ही त्याच्या रुंदीच्या दुपटीपेक्षा एक सेंटीमीटर जास्त आहे. त्या आयताची परिमिती पन्नास सेंटीमीटर असल्यास त्याची लांबी किती? बघा, अशा टाईपचं गणित जे दिलेलं आहे ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, आयताची लांबी दिलेली आहे. आयताची लांबी. आता तुम्हाला दोन तीन गोष्टी इथे क्लिअर होतील. समजा हा आयत आहे, हा आयत आहे. काय दिलेलं, आयताची लांबी ही त्याच्या रुंदीच्या दुपटीपेक्षा एकने जास्त आहे. म्हणजे जर मी ही लांबी धरली, ही लांबी धरली, लांबी ह्याला जर मी एल मानलं, लांबीला एल मानलं, आणि ही काय असते तुमची आयताची रुंदी असते, ही रुंदी असते, हे दोन्ही समान असते. आणि लांबी पण कशी सम अप अपोजिट म्हणजे समोरासमोरील काय असते, समान असते. तर ही जी लांबी आहे एल, ही जी लांबी आहे एल, ही काय आहे रुंदीच्या दुपटीपेक्षा, रुंदीच्या दुपटीपेक्षा, रुंदी किती आहे दोन बी, दुपटी म्हटले ना, बी आहे रुंदी, तर त्याला डबल केलं आपण, दुप्पट केली, पेक्षा एकने जास्त आहे. म्हणजे ही दुप्पट जर काढली असती, समजा हे जर मी म्हटलं की ही तीन आहे, तर लांबी किती झालं असतं, तीन दोन्ही सहा प्लस एक म्हणजे किती झालं असतं, दुपटी, याची दुप्पट झाली असती सहा. लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा म्हणजे सहा दुप्पट किती आली, सहा अधिक एक म्हणजे सात झालं असतं. ठीक आहे, म्हणून ह्याला डबल केलं आपण, तीन म्हणजे बीला डबल केलं, आपल्याला व्हॅल्यू माहिती नाही आहे किती आहे, तर दोन बी प्लस एक किती झालं, ही झाली तुमची लांबी. त्यानंतर त्या आयताची परिमिती पन्नास सेंटीमीटर असल्यास त्याची लांबी किती. तर पहिले परिमिती म्हणजे काय ह्याचं कन्सेप्ट समजून घ्या. परिमिती म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, इंग्लिशमध्ये ह्याला पेरीमीटर म्हणतात, इंग्लिशमध्ये पेरीमीटर म्हणतात. तर परिमिती काय आहे, ही लांबी, समजा मी इथून मोजतोय, ही लांबी अधिक ही लांबी अधिक ही लांबी अधिक ही लांबी, म्हणजेच काय, ह्या सर्व लांबींची बेरीज. म्हणजे मी इथे म्हणू शकतो ही दोन वेळेस लांबी असणार आहे आणि दोन वेळेस रुंदी असणार आहे. तर परिमिती, परिमिती, परिमिती काय असते आयताची, दोन वेळेस लांबी अधिक लांबी, किंवा तुम्ही असं करू शकता की मी इथून सुरुवात केली आहे, समजा इथून सुरुवात केली आहे, हा बी झाला प्लस हा लांबी झाला प्लस ही लांबी काय असणार आहे, म्हणजे ही काय असणार आहे, रुंदी असणार आहे, म्हणजे ही बी झाला प्लस हे लांबी झाला. मग हे काय येईल, दोन वेळेस एल एल अधिक एल दोन वेळेस एल आणि दोन वेळेस बी, आणि सूत्र काय येतं आपलं दोन एल अधिक बी. तर ह्याला सूत्र पाठ करण्यापेक्षा कन्सेप्ट माहिती असेल तर डायरेक्ट तुम्ही परिमितीवरती जंप करू शकता. आता तुम्हाला माहिती आहे, काय माहिती आहे, दोनदा एल घ्यायचा आहे, दोनदा बी घ्यायचा आहे, त्यावेळेस परिमिती किती येईल तुमचं पन्नास येईल. म्हणजे ही जी परिमिती आहे दोनदा किंवा हा दोन बाहेर घेतला, परिमितीचं मी सूत्र लिहितो पहिले दोनदा एल प्लस बी, पण परिमिती दिली किती आहे पन्नास दिलेली आहे, परिमिती दिलेली आहे तुम्हाला पन्नास. आता एल बरोबर काय, एल बरोबर आहे दोन बी अधिक एक, कारण की हे गणितच दिलं आहे, रुंदीच्या दुपटीपेक्षा एकने जास्त, लांबी ही रुंदीच्या दुप्पट केली त्यापेक्षा एकने जास्त आहे. तर काय येणार आहे दोन जशाला तसे ठेवले, एल हा जो लांबी आहे त्याला फक्त मी हे टाकली, ही जी फिगर आहे ही किंमत त्यामध्ये ठेवली, एलच्या जागी दोन बी अधिक एक आणि बी होता आपल्याकडे प्लस बी बरोबर किती, बरोबर आहे पन्नास, बरोबर लिहिले पन्नास. ठीक आहे. तर आता दोन बी प्लस बी किती होतात, दोन बी अधिक बी तीन बी होतात, तीन बी प्लस एक म्हणजे हा दोन जसा बाहेर होता बाहेरला बाहेर ठेवला, हा दोन बी अधिक बी तीन बी अधिक एक बरोबर किती, बरोबर आहे पन्नास, बरोबर आहे पन्नास. आता ह्यांचा गुणाकार करूया, दोन गुणीला तीन म्हणजे सहा बी अधिक हा दोन गुणीला हा एक म्हणजेच अधिक दोन गुणीला एक दोन बरोबर पन्नास बरोबर सहा बी इकडेच राहील, हा दोन इथे प्लसमध्ये आहे आपण तिकडे पाठवला, हा मायनसमध्ये जाईल म्हणजे पन्नास, हा दोन त्या साईडला पाठवला वजामध्ये जाईल, तर सहा बी बरोबर काय येईल पन्नास वजा दोन किती येतील अठ्ठेचाळीस. मग बी बरोबर काय, तर हा सहा आणि बी गुणाकारात असतात, सहा त्या साईडला पाठवले, हे काय होतील इथले गुणाकारातले तिकडे जातील, हे भागाकारात जाईल, सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, म्हणजेच काय झालेलं आहे बीची किंमत तुम्हाला भेटली आहे अठ्ठेचाळीस, सॉरी आठ आठ सहा आठ अठ्ठेचाळीस, तर बीची किंमत भेटली तुम्हाला आठ. पण ही काय आहे तुमची बी काय आहे रुंदी आहे, म्हणजे ही तुम्हाला भेटली आठ. आता रु लांबी काय आहे दुपटीपेक्षा एकने जास्त आहे, म्हणजेच किती दुप्पट केली आठची, तर दोन गुणीला आठ आले तुमचे सोळा पेक्षा एकने जास्त आहे म्हणून एक किती झाली सतरा सेंटीमीटर, म्हणजे लांबी विचारली होती तुम्हाला ती आलेली आहे सतरा सेंटीमीटर. ऑप्शन क्रमांक चार एक हे तुमचं चार हे तुमचं काय असणार आहे सतरा सेंटीमीटर हे तुमचं उत्तर असणार आहे. धन्यवाद.